Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24.
Jath नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेस, बसपा, शिवसेना, उबाठा आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षपदासाठी श्री सुरेशरावजी शिंदे सरकार प्रभाग आणि प्रभाग 6मधून सचिन मदने नगरसेवक म्हणून व शारदाताई कनशे ह्या नगरसेविका म्हणून उभे आहेत. आता सध्या आम्ही प्रभाग 6मध्ये प्रचार मोहीम चालू आहे आमची. इथं सर्व आमचे कार्यकर्ते स्वइच्छेने किंवा कोणाच्याही दबावाखाली बळी न पडता स्वइच्छेनं स्वखर्चाने इथं प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सामील आहेत. इतराप्रमाणे धनशक्तीच्या जोरावर आमचं काही नाही, त्यामुळं आम्ही जनतेच्या जोरावर इथं प्रचार मुसंडी मारत आहोत आणि सर्वसाधारण सर्व प्रभागामध्ये गेल्यानंतर उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला आमच्या नगराध्यक्षपदाला व आमच्या राष्ट्रवादी घड्याळाच्या पॅनलला पूर्ण आहे आणि त्या पद्धतीनं भरघोस मताने आमचं पॅनल व नगराध्यक्ष आमचे निवडून येणार आहेत. ह्यात कुठल्याही प्रकारची शंका बाळगायचं कारण नाही. 100% विजय हा राष्ट्रवादी गटाचाच आहे आणि राष्ट्रवादी गटाचे आमचे नेते आदरणीय अजित पवारसाहेब यांच्याकडे महाराष्ट्र राज्याची तिजोरीची किल्ली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आमच्या पॅनलला भरघोस यश येऊन विजयी झाल्यानंतर त्यांनी शब्द दिला आहे की जत शहराच्या विकासासाठी तुम्हाला कुठलाही निधी कमी पडू देणार नाही. अशा पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी आमची जत शहरामध्ये पूर्ण संपूर्ण 11 वार्डामध्ये 23 उमेदवार आमच्या आघाडीवर आणि नगराध्यक्ष सगळ्यात आघाडीवर आहेत. त्यात कुठल्याही प्रकारचं खंत बाळगायचे कारण नाही.